नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं भयसंवादमध्ये. आम्ही इथे सांगतो अशा Marathi bhaykatha ज्या ऐकून अंगावर काटा येईल आणि रात्रीच्या शांततेत तुमच्या कानात कुजबूज करतील. तर आजची कथा आहे काचकंदील. माझं नाव समर. पुण्यात एकटाच राहत होतो. दिवसा मी IT कंपनीत नोकरी करायचो, पण खरी ओळख माझी वेगळी होती. माझा एक यूट्यूब चॅनल होता, भयसंवाद. रात्री 12 वाजता मी लोकांसाठी Marathi bhaykatha अपलोड करायचो. काही लोकांना झोप लागत नव्हती माझ्या कथा ऐकल्याशिवाय. सुरुवातीला मजा येत होती, लोकांना घाबरवणं, वेगळ्या कल्पना देणं. पण हळूहळू माझ्याकडे कथा संपत चालल्या. दिवसभर काम करून रात्री कथा लिहिणं अवघड झालं होतं. सबस्क्रायबर वाढत होते, पण माझ्याकडे सांगायला काहीच उरलं नव्हतं. त्या दिवसात मी चोर बाजारात फिरत होतो. जुन्या वस्तू, घड्याळं, फोटो, तुटलेली खेळणी, सगळीकडे धूळ. एका बंद गल्लीतलं दुकान दिसलं. वस्तू जशाच्या तशा. दुकान अंधारात होतं. फक्त एक पिवळट बल्ब चमकत होता. आत एक बारीक पांढरट चेहऱ्याचा दुकानदार बसला होता. डोळे पोकळ आणि ओठांवर विचित्र हसू. तुला काय हवंय ते मला माहीत आहे, तो म्हणाला. मी गोंधळलो. काय म्हणताय? तो काउंटरवरून खालून एक वस्तू काढतो. एक लाल काचकंदील. काचेच्या घुमटाभोवती काळ्या मोत्यांसारखी साखळी, आत जुनी वात. याचं इंधन? मी विचारलं. तो फक्त कुजबुजला, शब्द आणि श्वास. किंमत 6,000 रुपये. मी हसलो, पण का कोण जाणे मी तो घेतलाच. त्या रात्री 12 वाजता मी खोलीत बसलो. खिडकी बंद, पडदे लावलेले, टेबलावर मायक्रोफोन आणि बाजूला तो काचकंदील. मी घुमट उचलून आतली वात सरळ केली. तेल नव्हतं, पण दुकानदाराने सांगितलं होतं, शब्द आणि श्वास. मी वातीवर ओठ ठेवले आणि कुजबुजलो, कथा दे. क्षणात वात लालसर चमकली. खोलीतला बल्ब मंदावला आणि माझ्या कानात कुजबूज सुरू झाली. मी काही विचारलं नव्हतं तरी माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडत होते. मी एक पूर्ण कथा सांगितली, कोकणातल्या एका जीर्ण वाड्याची, जिथे प्रत्येक पावसाळ्यात एक माणूस बेपत्ता व्हायचा. रेकॉर्डिंग संपवलं, अपलोड केलं. सकाळी पाहिलं, 10,000 व्ह्यूज. कमेंटमध्ये लोक म्हणत होते, कथेच्या शेवटी कोणीतरी दरवाजावर टकटक केलं होतं का? पण मी कुठलाही साऊंड इफेक्ट लावला नव्हता. दुसऱ्या दिवशी मी उत्सुकतेने पुन्हा कंदील पेटवला. यावेळी घुमट निळसर धुक्याने भरला. कथा पुन्हा माझ्या तोंडून वाहू लागली. एक बोगदा, जिथे रोज रात्री निरांजनांची मिरवणूक व्हायची आणि तिसऱ्या दिवशी ती अचानक थांबायची. लोक वेडे झाले. कमेंट्समध्ये लिहिलं, हे खरं आहे का? आमच्या गावात सुद्धा असा आवाज येतो. पण माझ्यासाठी गोष्ट वेगळी होती. त्या रात्री झोप लागली तेव्हा माझ्या खिडकीला खरंच टकटक झाली. मी पडदे उघडले, पण बाहेर कोणीच नव्हतं. हळूहळू मी बदलत गेलो. सकाळी उठल्यावर आरशात माझं प्रतिबिंब उशिरा दिसू लागलं. हात हलवला तर आरशातलं प्रतिबिंब सेकंदभर थांबत होतं. मोबाईलच्या फ्रंट कॅमेरामध्ये माझा चेहरा धुसर दिसत होता. कधीकधी मी स्वतःला रेकॉर्डिंग करताना पाहायचो, पण स्क्रीनवर दिसणारा मी माझ्या हालचालींपेक्षा जरासा मागे होता. जणू एखादं सावट माझ्या मागे उभं राहून तेच करतंय. एक दिवस माझ्या दरवाजावर टकटक झाली. बाहेर एक मुलगी, समीरा, माझी सबस्क्रायबर. भाऊ, तुमच्या कथेतला टकटक माझ्या घरातही होतोय. 3 दिवस झाले, रात्री 12 वाजता खिडकीवर तोच आवाज. मी गोंधळलो. ती पत्ता सांगणार होती, तेवढ्यात कंदील थरथरू लागला. घुमटात धूर भरला आणि वात स्वतःहून पेटली. समीरा घाबरून मागे झाली. मी हात ठेवला आणि माझ्या तळहातावर भाजल्यासारखी वेदना झाली. त्या क्षणी मला समजलं, कथा फक्त माझ्यासोबत नाहीत, त्या आता माझ्या सबस्क्रायबर्सच्या घरात पोहोचत आहेत.
पुढच्या काही दिवसात माझ्या चॅनलवर व्हिडिओज वेडेपणाने व्हायरल झाले. लाखो व्ह्यूज, हजारो कमेंट्स, पण प्रत्येक कमेंटमध्ये काहीतरी एकसारखं होतं. माझ्या खिडकीला टकटक झाली. कथेच्या मध्यभागी मी आवाज प्रत्यक्ष ऐकला. माझ्या घरात दिवा आपोआप लागला. लोक घाबरले होते, कमेंट करत होते, पण ऐकणं थांबवत नव्हते. आणि मी हळूहळू सावली बनत होतो. एका रात्री मी स्वतःला आरशात पाहिलं. माझा चेहरा गायब होत होता. फक्त डोळे लालसर चमकत होते. कंदिलातले काळे मोती एक एक करून गळत होते, जणू माझा जीव त्यात ओतला जात होता. समीरा परत आली. भाऊ थांबा, हे काहीतरी चुकीचं आहे. कथा आपल्या नाहीत, त्या कोणाच्या तरी आहेत. पण आता उशीर झाला होता. कंदील पेटला होता. माझ्या तोंडून शेवटची कथा बाहेर पडू लागली. कथा एका कथेकाराची, जो स्वतःच आपल्या कथेत अडकून बसला. त्या रात्री भयसंवादवर अपलोड झालेला व्हिडिओ अजूनही आहे. लोक म्हणतात, जर तुम्ही तो 12 वाजता ऐकलात तर कंदिलाच्या लालसर प्रकाशात तुम्हालाही तुमचं प्रतिबिंब उशिरा दिसेल. तर ही होती आजची कथा काचकंदील. कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर लिहा. अशाच आणखी थरकाप उडवणाऱ्या कथांसाठी भयसंवादला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण पुढची कथा कधी, कुठे, कोणावर येईल हे कोणालाच ठाऊक नाही.